हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि खूप दिवसानंतर ब्लॉग येत आहे. मी लास्ट एक छोट्याशा ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी पार्लरला चालली आहे आणि तिने माझी एक प्लकिंगच एकदम बारीक करून टाकली. असो, तर आजचा जो ब्लॉग आहे तो एकदम डीप क्लिनिंगचा येणार आहे, कारण मी आज करणार आहे घरातली डीप क्लिनिंग. फौजी येत आहेत आणि त्यांचं कसं होतं माहिती आहे का, त्यांना कुठं घाण दिसली ना की ते सगळं सोडतात आणि ती साफसफाई करायला सुरुवात करतात. मग मला ते खूप वेगळं वाटतं. तर म्हटलं चला आता यायला थोडेसेच तास बाकी आहेत तर क्लिनिंग करून घेऊयात. आणि कितीही मी क्लिनिंग केलं ना तरी श्री परत आहे तसा करतो, म्हणून म्हटलं ज्या दिवशी येणार आहेत ना त्याच्या आदल्या दिवशी वगैरे करूयात. आणि मग काय, जो बेसिंगचा एरिया होता तिथं हार्पिक वगैरे ठेवून म्हणजे ओतलं, जेणेकरून ते थोडंसं तसंच राहील आणि तोपर्यंत बाकीची ही या रूममधली क्लिनिंग करून घेऊयात. बघा माझ्या बेडवर एवढा हा रोजचा पसारा असतो, मी रोज आवरते. श्रीला म्हटलं ना चल बाहेर, श्री टोपी घेऊन येतो, ही टोपी घाल ती टोपी घाल. त्यानंतर काल कोलॅबरेशनच्या साड्या जाऊन आणल्या, जवळजवळ आता सहा ते सात साड्या झालेल्या आहेत कोलॅबरेशनला. कधी करू, पाऊस तर अजिबातच थांबत नाही आहे, त्यामुळे घरात उजेड उजेडाचा पण खूप प्रॉब्लेम येतोय, उजेडच येत नाही त्यामुळे व्हिडिओज नीट येत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाहेर जाऊन करायला भयंकर पाऊस चालू आहे नॉनस्टॉप. तर एवढे साठलेत ना आता, जाऊ दे आता हे आले ना की मग आम्ही दोघे जोडीने व्हिडिओज वगैरे छान छान करू असं ठरवलं तर आहे. आता श्रीची काय रिॲक्शन असेल ना ते त्यालाच माहिती की तो काय रिॲक्शन देतोय किंवा तो पप्पांना ओळखतोय का नाही ओळखतो. मला तरी असं वाटतंय की तो थोडा थोडा ओळखेन, कारण तो व्हिडिओ कॉलमध्ये आता थोडाफार बोलायला लागलेला आहे. पहिला काहीच बोलत नव्हता. जवळजवळ यांना जाऊन साडेतीन महिने झाले. साडेतीन महिन्यानंतर श्रीची आणि त्याच्या पप्पांची भेट होणार आहे. खरंच खूप भारी वाटते. पहिला श्री कसलाच बोलत नव्हता त्यांच्यासोबत, कारण एक महिना तर त्यांना नेटवर्कच नव्हतं, ना कॉल ना मेसेज ना काय. अर्धी क्लिनिंग मी आधीच केलेली आहे. हा बघू शकता माझा फ्रीज एकदम व्यवस्थित क्लीन झालेला आहे, जो की मी काल केलेला आहे. टॉयलेट, बाथरूम, फ्रीज ह्या तीन गोष्टी मी काल केलेल्या आहेत, कारण मला माहिती आहे माझा एका दिवसाचं एवढं सगळं साफ करायचा अजिबात स्टॅमिना नाही आहे, त्यामुळे अर्ध काल केलेलं आहे, अर्धा आज केलेला आहे. आता जरी त्यांचा व्हिडिओ वगैरे कॉल आला तरी श्री बोलतो, म्हणजे पप्पा पप्पा किंवा हे दाखव ते दाखव असं तसं बोलतो, म्हणजे असं थोडंफार वाटतंय. जास्त जवळ जाणार नाही पण म्हणजे पण ओळखेन असं तर वाटतंयच, कारण मागच्या वेळेस श्रीने खूप आठवडाभर मला ते आल्यानंतर त्रास दिलता. म्हणजे तो खाली खेळत होता ना, तो त्यांनी घाबरून खाली खेळायचं सोडून दिलं होतं त्याला फक्त मी. आणि ते गेल्यानंतर पण त्यांची सवय एवढी झाली की ते गेल्यानंतर पण त्यांनी आठवडाभर मला चांगलाच त्रास दिला. त्यानंतर फ्रीज वगैरे तो ऑलरेडी क्लीन केला होता व्यवस्थित, टी व्हीही पुसून घेतला, पहिला थोडासा ओल्या कापडाने पुसला आणि त्यानंतर मग सुक्या कापडाने पुसून घेतला. एकदम व्यवस्थित क्लीन झाला, कुठेही डाग वगैरे दिसले नाही. तोपर्यंत म्हटलं हे धुवून घेऊयात, जर श्री उठला तर म्हटलं यातलं सामान मग सगळं खाली ठेवलेलं मी ते सगळं त्याचंच होईल मग, आणि मग वर ठेवलं की रडारडी चालू होईल.
आधी हे करूयात, म्हणजे बाकीचं काय तो उठला नाही झालं तरी हळूहळू आजचा दिवस आहे माझ्याकडं क्लिनिंग करण्यासाठी. पण लकीली आज श्री झोपला नाही, तर तो एवढ्या लवकर कधीच झोपत नाही आणि आज लकीली झोपला आणि माझं हे सगळं काम आवरते. म्हणजे आता मला वाटलेलं की मला हे आजच्या दिवसभरातच जाईन, पण नाही. एवढा मस्त आरसा क्लीन झालता ना की तुम्ही बघू शकता त्यामध्ये व्हिडिओ किती भारी येतोय. मग ज्या इथल्या गोष्टी आहेत म्हणजेच सोप किंवा हँडवॉश वगैरे ज्या म्हणजे माझ्या इथं असतात त्या ठेवून दिल्या. मला श्रीची जी रिॲक्शन आहे ना ती बघण्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. खूप म्हणजे ना आता तुम्हाला काय सांगू, मी म्हटलं टॉयलेट बाथरूम माझं कालच हे करून झालेलं आहे, तरी पण उद्या थोडंसं अजून व्यवस्थित वॉश करेन, कारण कपडे वगैरे धुतले ना की त्याचं ते तसंच राहतं खाली बाथरूममध्ये. ते आता एकदम पुन्हा व्यवस्थित क्लीन करेन. त्यानंतर मग ह्या आरशाला चा चालू केलं. मला आरशात व्हिडिओ शूट करायला फार आवडतात, पण ना हे डाग येत ना ते जातच नाहीत. सध्या ऑनलाईन खूप खूप काही काही आलेलं आहे, हे साफ करायचं ते साफ करायचं, बघेन कधीतरी हे करेन. पण मी पहिलं ओल्या कापडाने पुसलंच होते आणि त्यानंतर सुक्या, तर एकदम छान क्लीन झाला होता. आणि याची मला भरपूर वेळा लिंक मागतायत, तुम्ही फ्लिपकार्टला सर्च करा तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही मेशोला, मी मेशोवरून मागवलं होतं, पण आता मला त्याची लिंक सापडत नाही आहे, कारण त्यानंतर मी मोबाईल चेंज वगैरे केला, सो माझ्याकडं काही लिंक वगैरे नाही आहे. पण तुम्ही फ्लिपकार्टला किंवा मेशोला ह्या प्रोडक्टचा फोटो काढून ठेवला तरी मग तुम्हाला ते मिळून जाईल. माझ्याकडे लिंक नाही आहे, असती तर मी दिली असती. आणि जेव्हा मी हे मागवलेलं ना तेव्हा मी एक व्हिडिओ बनवला होता यूट्यूबला, मी तेव्हा त्याची लिंक दिली होती, कारण तेव्हा माझ्याकडे ती होती. त्यानंतर म्हटलं हे आवरून घेऊयात जो इकडच्या साईडचा आहे, कारण याच्यावर माझं एवढं सामान बसतं. हे खूप हेल्पफुल आहे खूप, म्हणजे आता काय माझं पूर्ण मेकअपचं सामान यामध्ये बसतं, म्हणजे माझ्या क्रीम सगळ्या, त्यानंतर माझे नेल पेंट, श्रीचे पावडर, सगळंच, लिपस्टिक, एवढं बसतं की आता तुम्हाला माहितीच आहे माझं ह्याच्यावर किती सामान आहे. ते सगळं व्यवस्थित क्लीन करून घेतलं, कारण ह्याला क्लीन करायला एकच मुहूर्त लागतो, ते म्हणजे फौजींच्या येण्याचाच. बास तीन महिन्यानंतर माझं क्लिनिंग होतं, पण होतं ना एकदमच डीप क्लिनिंग होतं. असं वरच्यावर क्लिनिंग चालूच असतं, पण म्हटलं ना एकदम डीप क्लिनिंग ते फौजी येतानाच होतं, मग ते तीन महिन्यांनी होतं. चला आता तर घरीसुद्धा जायचं आहे, म्हणजे आमचं घरी जायचं ही प्लॅनिंग चालली आहे, कारण जवळजवळ पाच ते सहा महिने झाला आम्ही घरी गेलेलो नाही आहोत. बघू शकता किती मी सुंदर क्लिनिंग केलेलं आहे, सगळं व्यवस्थित मांडले, म्हणजे ज्या माझ्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या. त्यानंतर मग हेही सुंदर क्लीन केलेलं आहे. आता ते क्लीन केलेलं मी पुढं दाखवते, व्हिडिओ इथं टाकायचा विसरून गेले, पण मी हे क्लीन केले. अगदी हे जे छोटे छोटे शोपीस आहेत तेही व्यवस्थित धुतले आहेत. त्यानंतर खुर्च्या होत्या त्या म्हटलं पुसून घ्याव्यात.
एवढा पाऊस पडतोय ना की सुकण्याचे काहीही धुतलं ना तरी सुकण्याचे चान्सेस फक्त एक टक्का आहे, कारण पाऊस थांबायचंच नाव घेणार आहे. आणि ह्या पावसामध्ये काय सुचत नाही पण ना कपडे सुस सुकत आहेत ना काय ना काय. आता मला तर टेन्शन आलं आहे माझ्या कोलॅबरेशनचं की ते कसं होतं आहे कसं नाही काय माहिती. असो, तर खुर्च्याही क्लीन वगैरे करून घेतल्या. आता माझं सगळं क्लिनिंग झालेलं आहे, फक्त टॉयलेट बाथरूम नॉर्मल म्हणजे मी कालच एकदम व्यवस्थित क्लीन केले. आता फक्त नॉर्मल आहे ते मी उद्या करेन. आणि बाल्कनी राहिलेली आहे, बाल्कनी क्लीन करू की नको करू हाच मोठा प्रश्न आहे, कारण पाऊसच थांबत नाही, इकडून तिकडून सारखा पाऊस चालू आहे आणि सगळं पाणी बाल्कनीत येते आणि पाण्यासोबत माती कुठून येते काय माहिती, क्लीन केली तरी ते तसंच. त्याच्यामुळं आता उद्या ते क्लीन करेन, म्हणजे थोडंफार वायफरणी वगैरे ते काढून घेईन आणि बाकीचं मग आहे ते बघूयातच, कारण सगळं माझं व्यवस्थित झालेलं आहे. मला वाईट मला वाईट वाटतं की हे आले आणि लगेच ह्यांना काय दिसलं ना, बाकी घरातले जळमटं हे ते मी सगळं सगळं भारी क्लीन केलेलं आहे. आणि मी त्यांना सांगितले आता जर नेक्स्ट पोस्टिंग व्यवस्थित सोबत नाही राहायची आली ना तर मी गावाला जाऊन गपचूप राहणार, बारामतीला मस्त फर्निचर करणार आणि तिथं जाऊन राहणार, असं मी त्यांना स्पष्ट सांगितलं आहे. कारण पाच ते सहा वर्ष झाली लग्नाला, पण कसलीच व्यवस्थित सोबत नाही भेटलेली. इथं पण ना तीन महिने सोबत, तीन महिने परत तिकडं, तीन महिने पण नाही, अडीच महिने सोबत आणि तीन महिने साडेतीन महिने तिकडं, असंच रुटीन चाललेलं आहे. सोबत काहीच भेटत नाही व्यवस्थित. मग उगाच तरी कशाला नुसती नावाला क्वार्टर्स घ्यायची, त्यापेक्षा मी घरी जाऊन राहते. ते म्हणताय तू अशी म्हणतीयस, आणि जर मी दुसरीकडे पोस्टिंग गेलो आणि म्हटलो ना की मला क्वार्टर्स भेटली, ते सगळं <laughs> सोडून पळत माझ्या मागे येशील. पण काही म्हणा, किती सुंदर घरामध्ये राहू द्या, पण ही जी क्वार्टर्सची गोष्ट आहे ना ती बातच खरंच अलग आहे. म्हणजे एक म्हणतो ना आपण ड्रीम प्लेस असतं ते. तर बऱ्यापैकी माझी सगळी क्लिनिंग झाली आणि मी दमलेली पण आहे, कारण ही दिसती आठ नऊ मिनटाची क्लिनिंग, पण यामध्ये माझे दोन तास गेलेले आहेत. तर चला आता बाकी उद्याच्या व्लॉगमध्ये बघूयात. श्रीने छान सपोर्ट केला, सपोर्ट म्हणजे तो झोपला आणि तो झोपला त्याच्यामुळे माझं डीप क्लिनिंग झालं. मी म्हटलं ना मगाशी हा व्हिडिओ दाखवायचा राहिला, याच्यावर तर माझं एवढं सामान बसलं आहे ना तर तुम्हाला काय सांगू. त्याच्यावर मी छोटे छोटे फ्लॉवर पॉट्सही ठेवलेले आहेत जे की अट्रॅक्टिव्ह वाटतील. आता हे माझं सामान माझ्या गरजेचंच आहे, असं काय हे नाहीच आहे की औषधांच्या बाटल्या म्हणा, ज्या गोष्टी श्रीपासनं हे आहेत ना त्या सगळ्या वर ठेवाव्या लागतात. मग कुठं ठेवायचं कुठं, मग हे एक ऑप्शन आहे की त्याला एवढं खालून ह्याच्यावर काय काय आहे ते दिसत नाही, ह्याचीही व्यवस्थित क्लिनिंग केली. आता यानंतरचे व्लॉग्स खूप छान छान येतील. आपण फौजींना छानसं सरप्राईज देऊयात. त्यासोबत आमचं घरी जायचंही प्लॅनिंग चाललं आहे. आता ते कधी होतं आहे काय माहिती, तिकिटावर डिपेंड आहे. त्यामुळे येणारे व्लॉग्स नक्कीच आवडतील. घरी जाऊनही घरच्यांनाही छान सरप्राईज देऊयात असं प्लॅनिंग आहे. पण आता या प्लॅनिंग केलं यामधले खरं किती होतं आहे ना काय माहिती. आणि आता मी ठरवलेलं आहे अजिबात फौजींसोबत भांडायचं नाही, कारण मला तो I C यूमधला दिवस अजूनही आठवतो. म्हणजे माझी तेव्हा जी माझी स्वतःची हालत झालती ना ती न सांगण्याच्या पलीकडची होती. मला श्रीकडं बघितल्यावर एवढं रडायला येत होतं की आता तुम्हाला काय सांगू. म्हणजे तो दिवस मी माझ्या आयुष्यातला कधीच विसरणार नाही. ती माझी ॲनिव्हर्सरी आणि फौजींचं आयुष्य I C यूमध्ये शिफ्ट होणं ह्या सगळ्याच गोष्टी खूप भयानक होत्या. मला असं झालं आहे मी कधी त्यांना बघेन, कारण वरून स्ट्रॉंग असणं दिसणं खूप हे असतं, पण आतून काय मनाची घालमेल होती ना ते ज्याला त्यालाच माहिती. तर भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय.